त्याच्यासाठी वेगळे वेगळे आम्ही पत्र लिहून त्यांना बी एम सीला कळवलेलं आहे. हे, हे काम कसं असते, याच्यात काय पगारावर कोण नसतो.
नमस्कार, जय भंडारी. आज आपल्याबरोबर अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर आहेत. आज दिवाळीनिमित्त एक सर्व समाज बांधवांना एकत्र दादरला केलं होतं आणि त्यांनी काही सूचना आणि भंडारी समाज कशा पद्धतीने पुढे जाईल ह्या काही दूरदृष्टिकोनातून बऱ्याचशा गोष्टी आज त्याने ज्ञात करून दिल्या आहेत. काय सांगाल साहेब, आजच्या कार्यक्रमाचं आयोजन कशा पद्धतीने होतं आणि काय हेतू होता?
मुळात आधी हे आय-, आय-, आयोजन जे आहे ते दरवर्षी दिवाळीच्या आधी आम्ही करत असतो. सगळ्यांना शुभेच्छाचे भेट देतो आपल्या बांधवांना जे येतात, खास करून आपल्या कार्यकर्त्यांना, कारण वर्षभर ते काम करत असतात. आणि हे काम कसं असते, याच्यात काय पगारावर कोण नसतो. वेळ आपल्या फावल्या वेळेत कसंही करून किंवा वेळ काढून कार्यकर्ते येतात आणि समाज संघटनेसाठी जे काय उपक्रम आम्ही राबवतो त्याच्यासाठी काम करतात. आणि हा फुल टाईम काम आहे ॲक्च्युली, पण जेव्हा जेव्हा काय इव्हेंट घेतो तेव्हा हे कामं होत असतात. म्हणून त्यांना thanks giving, त्यांचे एक आभार मानण्याची, एक ऋण मा-, मानण्याची एक, एक प्रथा म्हणून हे चालू केलेलं आहे. आता हे तिसरं वर्ष आहे, मार्डे दोन वर्षापूर्वी आपण सुरू केलं आहे आणि भविष्यातसुद्धा हे असं चालू राहील आणि आपल्या समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न राहील. ह्याच्यामधनं काही उद्दिष्ट साध्य करायची आहेत समाजाची, ते म्हणजे भागोजींचं स्मारक, यथाचित्त स्मारक उभं व्हायला पाहिजे शिवाजी पार्कला, ती ज-, जागा जमीन मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याचप्रमाणे भागोजींचे स्मृतीस्थळ आहे, त्याचं पण सुशोभीकरणाचं काम आहे, ते, ते सुद्धा आम्ही अग्रसर आहोत त्याच्यात, ते, ते व्यवस्थित सु-, सु-, सुशोभीकरण व्हावं, ते जागा व्यवस्थित स्वच्छ राहावी, त्याच्यासाठी वेगळे वेगळे आम्ही पत्र लिहून त्यांना बी एम सीला कळवलेलं आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. आणि एक समाजाची जी एक बहुचर्चित जी बँक होती, जी आता टोटली तिचं संपल्यात जमा आहे, इव्हन त्याच्या प्रॉपर्ट्यासुद्धा लिलाव झालेल्या आहेत. तर हे सगळं जे घडलेलं आहे याला आता कोणाला दोष द्या, कोणाचा दोष हे काढणं तर मोठं त्याच्यावर हे, हे लेख तयार होतील. तर ते सगळं न करताना समाजाचं झालेलं नुकसान आहे ते जर भरून काढायचं असेल तर समाजानेच काढायचं असतं, एखादी व्यक्ती किंवा संस्था ती करू शकत नाही. त्यामुळे एखादी पतपेढी समाजाची व्हावी अशा पद्धतीचा मी समाजासमोर प्रस्ताव ठेवलेला आहे. पण त्यासाठी आपल्या समाजातील जे जेवढी स्थानिक शहरामधली मंडळ आहेत किंवा कोकणातली किंवा किनारपट्टीला जी संस्था आहेत त्या संस्थांचा सगळ्यांचा आम्ही त्याच्यात योगदान हातभार घेऊन योगदान घेऊन ती पतपेढी उभी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रयत्न हा शब्द मी वापरतो, आम्ही करणार आहोत असं नाही, प्रयत्न करणार आहोत. अर्थातच समाजाला जर हवी असेल तर समाजासाठी ती उभी करायची आम्ही पुढचं एक पाऊल टाकू. समाज आम्हाला जर साथ देईल तर ती पतपेढीसुद्धा भविष्यात उभी होईल. त्याचं नाव भागोजी शेठ कीर पतपेढी असेल, कारण तिथे मग चोरीमारी आणि लबाडी लांडे लबाडी अजिबात चालणार नाही. जे पूर्वी झालं आहे ते उघडणार नाही याची खात्रीसुद्धा आम्ही घेऊ. आणि अशा पद्धतीचं हे दोन जे गोष्टी आहेत ते करायचे आहेत. त्याचप्रमाणे मायनाक भंडारी ह्या एक हरपलेला नेता आहे, आपल्या आमच्या भंडारी समाजाचा एक हरपलेलं श्रद्धास्थान आहे. ते पुनश्च प्रस्थापित होऊन प्रस्थापित करणारे आम्ही कोण, जे ऑलरेडी प्रस्थापित आहेत, फक्त त्याच्यावर जमा झालेली जी काजळी आहे किंवा धूळ आहे ती साफ करून त्यांना परत लखलखीत समाजासमोर आणायचं आणि समाजाला जाणीव करून द्यायची की आम्ही सगळे कोण आहोत, तू आहेस कोण, याची जाणीव तिथं प्रत्येकाला होईल. जेव्हा त्यांना मायनाक कळेल, जेव्हा त्यांना भागोजी कळतील, तेव्हा आमच्या समाजातील प्रत्येक व्यक्तीला हे कळेल की तू स्वतः आधी कोण आहेस. आणि हे काम अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ करत आहे.
सर, अखिल भारतीय भंडारी महासंघाने आज तरुणांना व्यासपीठ निर्माण होण्यासाठी साहित्य, कला क्षेत्रामध्ये, उद्योगधंद्यामध्ये आज बरेचसे आपल्या महासंघाच्या वतीने काही विभाग निर्माण करण्यात आले. ह्याचं उद्दिष्ट आणि वैशिष्ट्य काय सर?
नाही, उद्दिष्ट आणि वैशिष्ट्य म्हणजे काय, आता आमचा इतिहास पाहिला तर जवळजवळ श शंभर शंभर वर्ष जुन्या तीन संस्था आहेत, पण आतापर्यंत त्या खरं म्हणजे व्हायला पाहिजे होतं हे सगळं, पण जितकं प्रमाणात व्हायला पाहिजे तितकं झालं नाही. आणि कुठेतरी त्या दिशेला आपण न्यायचं आणि ह्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे की प्रत्येक क्षेत्र, आता कलाक्षेत्र, कलाक्षेत्र आम्ही कलाकारच मूळचे, भंडारी म्हटलं की कलाकार, ते विविध टाईपचे कला आहे. तर साहित्यिक, आमच्याकडे बुद्धिमान लोकांची काय कमतरता नाही आहे, साहित्य क्षेत्र पण मोठं आहे. अशा पद्धतीने साहित्यिक असेल, कला असेल, त्याच्यानंतर रोजगारांचं योजना, त्याच्यातनं रोजगार कसा निर्माण होईल. आताच मी तुम्हाला पतपेढीचं सांगितलं, तर पतपेढी झाली तर आम्ही काय आमच्या तरुण पिढीला जे होतकरू आहेत, ज्यांना काही स्वतःचा रो व्यवसाय करायचा असेल तर त्यांच्या पाठीशी ती पतपेढी उभी राहील, म्हणजे जेणेकरून तो पा आपला माणूस एक उभा राहील, तो एक रा उभा राहिला त्याच्याबरोबर त्याचं कुटुंब उभं राहील. अशा रीतीने बा संभार भंडारी समाजातील जे तळागाळातली जे लोक आहेत त्यांनासुद्धा वरती आणण्यासाठी एक ही सगळी योजना आम्ही राब राबवतो आहोत किंवा राबवायचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्याची आज जी घोषणा केली गेली ती त्या स्वरूपाने केली गेली की आपल्याला समाजाला जर लिफ्ट करायचं असेल, उंच उंचवायचं असेल, आपला दर्जा उंचवायचा असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचं सगळ्यांना मिळून घेऊन काम करण्याची गरज आहे.
सर, आज या वयामध्ये सुद्धा तुम्ही या समाजासाठी एवढी धडपड करत आहे, कुठेही कुठच्याही क्षेत्रामध्ये जर भंडारी समाजाचा कार्यक्रम झाला तुम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करता, हे सर्व तुम्हाला कसं जुळून येतं?
हे असं वय हे मर्यादा नसतं कुठलंही काम करायला, असं मला वाटतं. अर्थात वयामुळे थोडंसं इतर शरीराचे ब्यादाबिदा काही त्रास वीस होतात, पण ते जरी झाले तरी माणसाला जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर माझ्या मते मा कुठलाही व्यक्ती इच्छाशक्ती मुळात प्रबळ असली तर तो ते पुरी करू शकतो. आज हे ज्ञातीचे आमचे करंगुटकर आहेत, हे माझ्यापेक्षा वयाने फार फार मोठे आहेत, रुमडे आहेत, ते माझ्या जवळजवळ वयाचे असतील. आता ही सगळी मंडळी जी आहेत हे वयाकडे बघून नाही काम करत आहेत, ते समाजाकडे बघून काम करतात. समाजाकडे जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा तुम्हाला वय बी काय लक्षात राहत नाही, मग तुम्हाला ध्येय ठरतं. जसं अर्जुनाला तो फक्त डोळा दिसत होता पक्षाचा, त्याला पक्ष पक्षी झाडातला पक्षी नाही दिसला, त्याला डोळा दिसला. म्हणजे इतकं त्याचं बारीक लक्ष ठेवून त्यांनी तो डोळा टिपलेला आहे. आणि तो सांगण्याचं तात्पर्य आहे की आम्ही तशा पद्धतीने पाहतोय की हा समाज आमचा, माझा समाज, आपला समाज हा एवढा मागास राहतोय, त्याला वरती आणलं पाहिजे आणि तो पाठी राह कुठल्याच क्षेत्रात मागे राहिला नाही पाहिजे. यासाठी ही ऑटोमॅटिक एक ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा आम्हाला स्वतः समाजातनंच मिळते.
सर, हिंदू रक्षक म्हणून भागोजी कीर हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये कोरले पाहिजेत असा आजचा तुम्ही धैर्य केलेला आहे आणि त्यासाठी समाज बांधवांना आज जागृत केला आहे.
हो,
किती असा वेळ लागेल आतापर्यंत हे हिंदू रक्षक म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये कोरण्यासाठी?
आता हे स्वतः भागोजींचे आशीर्वाद आहेत, त्यामुळे आम्ही हे सगळं घडतंय. आणि जेव्हा एखादी ईश्वरी शक्ती जेव्हा जागृत होत असते तेव्हा ते स्वतःचा मार्ग स्वतः निर्माण करत असते. त्याला निमित्त असतात फक्त. आज मी निमित्त, उद्या तू असशील, परवा करंगुटकर असतील आणि कोण कोण असतील, उद्या आणखी युवा पिढी असेल, हे निमित्त होतात. पण ती शक्ती जेव्हा जागृत होते तेव्हा ती प्रत्येकाकडनं काम करून घेते. त्यामुळे ते हिंदू धर्मरक्षक होते हे सांगण्याचं काम आम्ही करायचं आहे, समाजाने मानण्याचं काम करायचं आहे.
नक्कीच सर. सर दोन मिनिटं, दोन मिनिटं धन्यवाद.
धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.